नमस्कार परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया आजच्या ठळक घडामोडी परभणी दिनांक बारा डिसेंबर परभणी शहरातील प्रियदर्शिनी नगर कारेगा रोड परभणी या ठिकाणी राष्ट्रीय प्रबोधनकार साहेबराव येरेकर परिणयात उपस्थित परभणी शहरातील प्रियदर्शिनी नगर कारेगा रोड परभणी या ठिकाणी उपासिका आयुष्यमान रिया उपासिका पूर्भाजी भोकरे यांची नात उपासक वैशाली शालू अर्जुन भोकरे यांची कन्या आयुष्यमान आशाताई बुजुर्ग प्रकाश वाठोरे यांची नात राणार बारड हल्लीमुकाम घाणेगाव तालुका गंगापूर जिल्हा औरंगाबाद आणि उपासक आयुष्यमान सूरज उपासिका इंद्रबाई पुरभाजी वायवळ यांचे नातू उपासिका संगीताबाई बवन वायवळ यांचे ज्येष्ठ चिरंजीव राहणार मांगणगाव मुकाम प्रियदर्शी नगर कारेगाव रोड परभणी यांच्या मंगल परिणयात राष्ट्रीय प्रबोधनकार रावसाहेब येरेकर आणि परभणीतील शाहीर लोककलावंत सांस्कृतिक मंचचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव सुगंधे यांची उपस्थिती लाभली मंगल मंगलपरिणय व्यवस्थितरित्या पार पडला पाऊस क्षणाचा पण गारवा कायमचा भेट क्षणाची पण मैत्री दोन जीवाची मुहूर्त क्षणाचा पण नाती आयुष्याची आपला सहभाग हीच क्षणाचा पण आशीर्वाद कायमचा या उक्तीप्रमाणे आयुष्यमान रिया आणि आयुष्यमान सूरज यांचा मंगल परिणय पार पडला यावेळी राष्ट्रीय प्रबोधनकार साहेबराव येरेकर यांचा पुरे परिवाराच्या वतीने आणि वायवळ परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला त्यावेळी शिवाजीराव सुगंधे यांचाही सत्कार करण्यात आला यावेळी शाहीर भगवान वाघमारे भीमराव यांची उपस्थिती होती नारायण भाऊ बागडे व औरंगाबादच्या जिल्हाध्यक्षा शालुताई भोकरे यांची उपस्थिती होती या मंगल परिणायासाठी बौद्ध उपासक आणि उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते परभणी न्यूज चौतीने घेतलेला हा वृत्तांत फ्लाटा चाहसती है/. चिन काशो फ्लाटे》आ्समेरा फ्लाटनले समय मैं आखता को बरामा चाहसती..

जगातला सिंबल ऑफ नॉलेज आपली मानसिकता असेल तर बोलतो शांत राहा माझा सामाजिक बंधू भगिनींना विनंती आहे मला फक्त दोन शब्द बोलायचे आहेत जास्त नाही तर आपली ऐकण्याची स्थिती असेल तर बोलतो शांत राहा तुम्ही भोजन उदार महात्मा बोधिसत्व परमपूज्य डॉ बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या क्रांतिमय विचारांना त्रिवार अभिवादन करतो ज्या महामानवांना आयुष्यभर एक क्रांतिमय अशी साथ देऊन त्यांना महामानव बनवणाऱ्या त्यांच्या अर्ध्यांगिणी राष्ट्रमाता जिजाऊ केशवरा जिजाई हुमाई रमाई या राष्ट्रमातांच्या चरणी विनम्र वंदन करतो आणि आजच्या या मंगल परिनयाला आपण सर्वांनी अतिशय वेळातला वेळ काढून उपस्थिती दर्शवली विक्रे आणि वायवळ परिवाराला परिवाराच्या विनंतीला मान देऊन या नियोजित वधूवरांना रिया आणि सूरज यांना मंगलमय अशा कामना शुभ

डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागाच्या नागभूमीमध्ये बुद्धाच्या ओटीत टाकून आपल्या सर्वांना एक नवजीवन एक नवा जन्म प्रदान केला अनाथे अनंत काळापासून आपण आहलाप्रेष्ठ भोगत आलो गावकुशाबाहेर राहत आलो एक वैभवशाली जीवन एक परिवर्तनशील जीवन, जीवन बाबासाहेबांच्या पावन स्वकष्टाने परिश्रमाने आपल्याला मिळालेलं आहे आता आपल्या मा सर्वांच्या माऊली रमाबाई रमा आई आणि बाबासाहेबांचं लग्न ज्या भायखड्याच्या बाजारामध्ये झालं कस लग्न झालं ते झिम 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 पाऊस नऊ वर्षाची असणारी नवरी एका छत्रीखाली बसलेत आणि अतिशय मासुळी बाजारामध्ये त्यांचं लग्न पार पडलं त्या महामानवाच्या आणि माता रमाईच्या त्यागातून जर आपल्याला एवढे वैभवशाली लग्न करायचा मोका आणि आपल्याला जर मिळत असेल तर त्याचं भान मला वाटते समाजानं ठेवलं पाहिजे मी काल हैदराबाद म्हणजे आठ दिवसापूर्वी अर्धापूरला लग्नाला गेलो होतो तसं माझं धावपळीचं जीवन आहे माझी भगिनी शालू हिने मला घरी येऊन पत्रिका दिली धावपळ मोटरसायकलवर औरंगाबादून आले बहीण भाऊ मी त्यांची ती तळमळ पाहून या ठिकाणी उपस्थित आहे तो जो डिझे लावलेला आहे कोणाला शुगर आहे कोणाला बीपी आहे हृदयाची बिमारी आहे त्या अर्धापूरला एक म्हातारी या डीजेच्या आवाजानं जागेवर खतम झाली लग्न साडे अकराच लग्न संध्याकाळी सात लावावं लागलं कारण त्याच्या अगोदर त्या माथारीला नेऊन लागलं आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा परभणी न्यूज